पण त्यांचा काय प्रश्न आहे? अजितदादाने कुठे काय म्हटलंय?
काहीच नाही.
तोंडावरून दिसतंय काय तुम्हाला नाराज? मला वाटत नाही की विरोधी पक्षातर्फे कोणी फॉर्म भरेल असं वाटत नाही, आत्ता तरी वाटत नाही मला. मंत्रिमंडळातील सर्व सदस्य आणि आमच्या पक्षाचे कार्याध्यक्ष Praful Patel खासदार आणि खासदार सुनील तटकरे अध्यक्ष, प्रांताध्यक्ष आणि मंत्री त्या सगळ्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पूर्णपणे विचार झाला आणि त्या विचारांते सुनेत्राताई पवार यांना राज्यसभेसाठी उभं करायचं आहे, त्यांचा फॉर्म भरायचा, हा सर्वानुमते निर्णय झालेला आहे.
काल ज्या पद्धतीनं
तुम्ही इच्छुक होता, तुमच्याबरोबर अजूनही अनेक.
हो, मी इच्छुक होतो. माझ्याबरोबर ते कोण Anand Paranjape सुद्धा म्हटलं तर इच्छुक होते, बाबा सिद्दीकी होते, असे आणखीन कोण कोण चार पाच लोक असते. तर शेवटी जे आहे चर्चा अंती जो आहे पक्षाने तो आम्ही सगळ्यांनी मिळून तो निर्णय घेतला.
भुजबळ साहेब, राष्ट्रवादी पार्टीमध्ये स्वतः अजित पवार राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, वित्तमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत आणि परत नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये सुनेत्रा पवारांचा पराभवानंतर लगेच राज्यसभा, म्हणजे एका परिवारामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पद देणं, या संदर्भामध्ये काय मत आहे? किंवा बाकीचे इतर गणित राजकीय विचार करता आला असते का?
अहो, पण त्यांचा काय प्रश्न आहे? अजितदादाने कुठे काय म्हटलंय? हे आमचे मंत्रिमंडळातले कोअर ग्रुपचे जे लीडर्स आम्ही बसलो होतो त्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये अजितदादांना बोलण्यात काय अर्थ आहे? त्यांचा निर्णय थोडाच आहे, हा निर्णय सगळ्या आमच्या सगळ्यांचा निर्णय आहे.
परंतु पक्ष पक्षाच्या कार्यप्रणालीच्या निर्णयावरती तुम्ही नाराज आहात का? जो पक्षात काहीच नाही.
माझ्या तोंडावरून दिसतंय काय तुम्हाला नाराज? होय, काय सांगू
ज्या पद्धतीनं
पण भुज
हे नाराज विराज काही नाही आहे, काय ठीक आहे. पक्षामध्ये जे आहे सगळ्यांना बरोबर घेऊन चर्चा करून निर्णय घ्यायचे असतात. आणि हे जे आहे मी आज नाही, सत्तावन्न वर्षापासून शिकतोय. शिवसेनेत असताना सुद्धा, पवारसाहेबांबरोबर असताना, काँग्रेसमध्ये असताना सगळ्यांना बसून हे निर्णय घ्यायचे असतात, त्याप्रमाणे ते घेतलेले आहेत. आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणाल तुमच्या मनाप्रमाणेच होते असं नाही.
खरं तर उमेदवार ज्यावेळेस आपण जाहीर करतो त्यावेळेस त्या उमेदवाराला वेळ मिळणं अपेक्षित असतं. या प्रकरणात जर पाहिलं तर जाणीवपूर्वक अद्याप उमेदवारच जाहीर केलेला नाही. याचाच अर्थ कुठेतरी उमेदवार ठरला होता.
वेळ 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 काय मिळायची त्याच्यामध्ये? काय प्रचार करायला जायचं काय कुठे? अहो, सगळे आमदारच मतदान करणार आहेत सगळे. आणि तुम्हाला कल्पना आहे महायुतीचे आमदार जे आहेत हे फारच मोठ्या प्रमाणामध्ये आहे, सहजच निवडून येतील.
मला वाटत नाही की विरोधी पक्षातर्फे कोणी फॉर्म भरेल असं वाटत नाही, आत्ता तरी वाटत नाही मला.
तुम्हाला एकंदरीतच पक्षामध्ये कुठेतरी नाराजी वाटते का?
भुजबळ साहेब
एक गट असं देखील म्हणतोय की सुनेत्रा पवारांना अशा ज्या पद्धतीने उमेदवारी देण्यात आलेली आहे, जवळपास तेरा जण तुमच्याकडे इच्छुक होते, असं असताना त्या सर्वांना बाजूला केलं आणि सुनेत्रा पवारांना मध्येच एंट्री दिली. मागं Praful Patel यांच्या वेळेस देखील अशाच पद्धतीची परिस्थिती होती, हेच सगळे उमेदवार त्यावेळेस इच्छुक होते, त्यावेळेस देखील अशाच पद्धतीची नाराजी बाकीच्या उमेदवारांची पाहायला मिळाली.
आता तुम्ही सांगितलं की नाही तेरा लोक जे आहेत इच्छुक होते, आता तेरा लोकांना उभं करणं शक्य आहे का? कोणाला तरी एकालाच आपण करणार ना. तर सगळ्यांनी तो निर्णय घेतला की त्यांना उभं करा, संपलं.
सर, असं असं एक सुरू होतं की जे पराभूत उमेदवार आहेत त्यांना बॅक बॅकडोर एंट्री कशासाठी दिली जाते, असंही काही बोललं जातं.
पक्षाचा निर्णय जो आहे तो सगळ्यांना मान्य करावा लागतो आणि आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.
पण या पक्षामध्ये.
तुम्ही देखील इच्छुक होतात, अजूनही एक खासदारकी बाकी आहे, पियुष गोयलवाली एक खासदारकी अजूनही बाकी आहे, तुम्ही देखील इच्छुक होतात, तुम्ही परत दावा करणार आहात का? कारण नितीन पाटील यांना ही खासदारकी देऊ असं अजित पवारांना आधीच घोषित केलं.
या पक्षाचा निर्णय घेईल तो मान्य करावा लागतो ना. ज्यावेळेला तुम्ही एखाद्या पक्षामध्ये काम करा, मी काय अपक्ष नाही आहे, मी माझ्या मनाप्रमाणे निर्णय घेईल आणि तो अंमलात आणेल. पक्ष जो निर्णय घेईल तर पक्षाचा कार्यकर्ता, पक्षाचा एक मंत्री म्हणा, नेता म्हणा, काही म्हणा, पक्षा जो पक्ष जो ठरवेल त्याप्रमाणे आपल्याला वागावं लागतं, त्याप्रमाणे काम करावं लागतं.